Great morning. तर दिवसाची सुरुवात करत आहोत नक्षा टिफिन पासून. तर इथे मी घेतलेला आहे अमूलचा ब्रेड आणि हा आहे मॅप्रोचा मिक्स फ्रूट जॅम. तर मी नक्षा बनवून देत आहे आज जॅम टोस्ट. ॲक्च्युली झालंय असं की नक्षला उठायला खूप उशीर झालेला आहे आणि निघायची घाई आहे त्याची. मग त्याला पटापट काहीतरी बनवून मिळण्यासारखं म्हणून मी त्याला जॅम टोस्ट देत आहे. तसाही तो चपाती भाजी जास्त जास्त म्हणजे नेतच नाही, कारण तो दुपारी जेवायला घरी येतो. त्यामुळे मग मी पटापट हा जॅम टोस्ट बनवून त्याला देत आहे. आणि झालाय त्याचा टिफिन रेडी. नक्ष रेडी होतोय. एका साईडला त्याचे कपडे आता इस्त्री करून घेते आणि पटापट त्याला आता सोडूया. तर इथे नक्षा टिफिन आहे रेडी. हे जॅम टोस्ट, त्यानंतर सोया स्टिक्स, येताना बसमध्ये खायला एक ऑरेंज आणि पाण्याची बॉटल. तर आता नक्ष चालला आहे स्कूलला आणि आज विहाला मी स्कूलमध्ये घेऊन जात आहे. तर ऑटो केलेली, डायरेक्ट थोडंसं सामान घेऊन जायचं होतं. तर विहाचा पण तोच टायमिंग आहे. तर मी विहाला बोलली, तू माझ्याबरोबर चल. तर विहा इकडे माझ्याबरोबर येत आहे.
आज आत्याच्या बरोबर आली, कसं वाटतं तुला? ते बाबाचं आहे. तुझा पेपर कुठे झाले? एक शेवटचा पेपर बाकी आहे ना? मग ओरलच आहे ना? कोणती ओरल आहे? काय का कोणती? हा का? चालेल, चलो, चल जा. बस बस बस. कोणीच नाही का?
हा, तुम्ही आणलेला?
येत होती ना रिक्षात.
या बघ, फोटो काढते आत्या. अगं बघ ना भाव.
बाबू, जाऊ का? जाऊ? एकटीच बसशील का? बाय बाय कर.
सगळ्यात पहिले पंगत हॉटेलचं सामान तिकडे उतरवून मी आलेली आहे ते कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये. तर इथे रिक्षामधून सामान उतरवलं जात आहे. आणि हा आपल्या कोर्टाच्या कॅन्टीनमधून बाहेरचा दिसणारा व्ह्यू आहे, खूपच अमेझिंग आहे. आता गाड्या लागायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू करता हे पूर्ण पटांगण गाड्याने भरून जाणार आहे आता. आज सोमवार, तर आज खूपच गर्दी होती कोर्टामध्ये. आणि इथे उर्मिला ताई आहेत, त्या ताटं पुसून घेत आहेत, म्हणजे पटापट ताटं लावता येतात. आणि एकीकडे कटलेस बनत आहेत. ही कामं संपून मी आता आलेली आहे घरी. आणि आज आहे सोमवार, तर नक्षबाप्पांचा पूर्ण दिवस उपवास असतो. तर इथे मी सोलत आहे गावठी वाल. तर हे मी एकदाच घेऊन ठेवलेले आहे, जे आपण पावसाळ्यामध्ये वाल बनवू शकतो. आणि ह्या वालाचा जो बिरडा आहे, जो भाजी आहे काही, ते खूपच टेस्टी लागते. आणि इथे नक्ष आला, तर नक्ष आईकडून येताना नक्षने आणलेले आहेत अळूवड्या, ज्या आईने पाठवलेल्या आणि सीझनच्या पहिल्या, नाही नाही, ऑलरेडी एकदा खाल्लेल्या आहे, तेव्हा पण हर्षदानेच पाठवलेल्या. आणि हे आता परत आलेलं आहे. तर छान जेवण होणार आहे आजचं. आणि जेवण रेडी आहे. तर आज सोमवार उपवास पण आहे. केळीची पानं पण खूप आलेली काल, जशी तुम्हाला दाखवलेली. तर मग आम्ही केळीच्या पानाचं जेवण करण्याचं ठरवलं. तर इथे मी वाढत आहे राईस. आणि आईने परत माठाची भाजी पाठवलेली, जी काल मी तुम्हाला दाखवलेली. आलूवड्यांची पानं पण कालच दाखवलेली. तर अशा प्रकारे आता हा पूर्ण श्रावण महिना गणपती गणपती होईस तोवर आपल्याला फ्रेश फ्रेश भाज्या खायला मिळणार आहेत आपल्या आवारातल्या. आणि ते मी बनवलेलं आहे वाल, म्हणजे बिरडा, आम्ही बिरडाच बोलतो याला. आणि त्यानंतर आहे ते माठाची भाजी.
जी खूपच फ्रेश होती. ही सीझनची पहिली माठाची भाजी आहे. त्यानंतर बनवली आहे मिरची आणि इथे आहेत आलू वड्या, आपल्या घरचं आंबट गोड लोणचं आणि पापड. असा होता आजचा आमचा जेवण, रात्रीचं जेवण आणि खूपच छान झालेलं सगळं. कारण ह्याच्यातल्या जास्तीत जास्त गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरच्याच होत्या. चला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye.